नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत सांडग्याची भाजी. भरपूर पाऊस आहे मुंबईमध्ये आणि चमचमीत आणि झटपट होणारी अशी झणझणीत अशी सांडग्याची भाजी करूया. तर चला, ह्याच्यासोबतच मी भरपूर असे टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत काही तुम्हाला, जे असे भरपूर पावसामध्ये आफ्टर ऑल लोडशेडिंगच्या टायमाला आपल्याला किती हेल्पफुल काही टिप्स आणि ट्रिक येणार आहेत ते सांगत आहेत. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ही सांडग्याची भाजी आहे मिश्र डाळीची सांडगे. तर हे मी घेतले एक वाटी मिश्र डाळीचे सांडगे. ह्याच्यात उडदाची डाळसुद्धा आहे, त्यामुळे कलर असा ब्राऊन दिसतो. आता इथं घेतलेले आहेत मी आलं, लसूण, कांदा, खोबरं ह्याचं वाटण केलेले क्यूब. ह्याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, मी लास्ट इयर तुमच्यासोबत शेअर केलेले, तर ते सुद्धा तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. इथं बारीक कापलेला एक मोठ्या आकाराचा टमॅटो. इथं आहे सुके मसाले म्हणजे हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि मीठ. हे सगळे एक एक चमचा आहे लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला, हळद पाव चमचा आहे. आणि इथं आहे आपला येसवार मसाला, जो लास्ट इयर मी तुमच्यासोबत शेअर केलेला. आता आपण त्याची कृती बघूया, कसा काय वापरायचा येसवार मसाला. तो सांडक्याच्या भाजीमध्ये येसवार मसाला अगदी उत्तम फ्लेवर येतो. तर चला, कुकर घेतलेला आहे इथं मी, झटपट करणाऱ्याने अगदी चटपटीत आणि झणझणीतसुद्धा. तर कुकर मस्त गरम झालं की त्याच्यात टाकलं 2 चमचे तेल. आता इथं मी फोकस लाईट लावून, जी चार्जिंगची फोकस लाईट असते ती लावून मी इथं शूट करत आहे, कारण की लाईट गेलेली आहे आणि त्या लाईट नसतानासुद्धा आपल्याला चमचमीत झणझणीत कसं करता येईल तीही फुल रेसिपी आहे. तेल छान गरम झाल्यावरती इथं टाकलं मी येसवार मसाला अगोदर. तो छान सोते केला म्हणजे परतून घेतलं 1 ते 2 सेकंडसाठी की लगेच टाकलं आपला बारीक कापलेला टमॅटो. टमॅटो कापल्यानंतर इथं मी टाकले सुके मसाले म्हणजे लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद आणि मीठ. ते परतता लगेच आपण टाकलं आपले क्यूब जे होते कांदा, खोबरं आणि आलं लसूण ह्याचे वाटणाचे क्यूब. जसं मी सांगितलं की त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्की चेक करा. लास्ट इयर आपण 2 मसाले बघितलेले आहे. तर वाटण जसं सोते झालं, क्यूब जसं विरघळले की लगेच टाकायचं थोडं थोडं गरम पाणी. थोडं थोडं म्हणजे इथे एक तांब्या मी घेतलं म्हणजे 2 ग्लास साधारण इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. ग्रेव्ही तुम्हाला किती हवी तितकी कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हे क्यूब करायचे काय फायदे होतात की असं ऐन टायमाला आपल्याला जेव्हा चमचमीत झणझणीत काहीतरी खायचं असतं, लाईट बंद असतं, आता इन्व्हर्टर तरी किती साथ देईल किंवा जनरेटरसुद्धा किती साथ देईल. बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या सिटीमध्ये किंवा गावातसुद्धा लोडशेडिंग होते आणि त्या वेळेला आपल्याला ह्या क्यूब जे आहेत खूप मदतीच्या येतात. तर असे तुम्ही वाटण क्यूबमध्ये फ्रीझरमध्ये सेव्ह केलं तर आरामात तुम्ही 1 ते 1.5 महिना हे वापरू शकता. अशा अडीअडचणीच्या किंवा घाई गडबडीच्या वेळेला नक्कीच हे खूप हेल्पफुल असतात.
तर नक्कीच ट्राय करा. ह्या पद्धतीची वाटणाची क्यूब करून फ्रीझरमध्ये सेव्ह करा, स्पेशली मान्सूनमध्ये तरी. तर चला, आता उकळी आलेली आहे छान रस्स्याला आणि जसं आपण लाल तिखट, हळद, मीठ सगळं काही टाकलेलं आहे. आता जस्ट आपल्याला सांडगे टाकायचे आहेत. आता सांडगे आपल्याला असेच नाही टाकायचे, तर सांडगे आपल्याला शॅलो फ्राय करायचे. तर ते कसं करायचं, आधीच मी करून ठेवलेले, तुम्हाला दाखवते. आता पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये छान गरम करायचा पॅन, तेल टाकायचं 2 चमचे. तेल छान गरम झालं की आपले टाकायचे सांडगे. आता सांडगे ते एक वाटी आहे. छानपैकी याला स्लो गॅसवरती असे भाजून घ्यायचे, म्हणजे अल्टीपल्टी करून छान याला कलर चेंज होतपर्यंत. काळे नाही करायचे याला, ऑलरेडी त्याचा कलरच ब्राऊन आहे, कारण की याच्यात उडदाची डाळ आहे. तर सांडगे फ्राय केले आपल्या कालवणात टाकले, कोथिंबीर टाकली आणि त्याला एक शिट्टी मारायची. 1 ते 2 शिट्टी तुम्ही मारू शकता, जितके तुम्ही सांडगे लहान मोठे असतील तितके. सांडगे थंड झाले म्हणजे कुकर थंड झालं की सर्व करून रेडी आहे. हे सांडग्याची भाजी अगदी अप्रतिम झालेली. येसवार मसाल्यामध्ये ही सांडग्याची भाजी नक्की ट्राय करा. येसवार मसाल्याची सुद्धा मी लिंक देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. दोघंही व्हिडिओज तुमच्यासाठी खूप हेल्पफुल असतील, मसाला क्यूब आणि येसवार मसाला. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल झाला असेल. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपले लिंक दिलेले व्हिडिओ नक्कीच चेक करा. आता अजून काय करायचं आहे तुम्हाला तर माहीतच आहे. लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.